आणि त्याच्यासोबत डावीला पाला माहूरकरांचा रामा. सुंदर अशी गाडी पळली, त्याबद्दल पप्पू शेठ यांच्या ड्रायव्हर ऑनलाईन पाचशे आणि समायोजन करताना दोनशे.
सुटला.
मनपूर्वक धन्यवाद.
एक सुपर फास्ट बाहेर गेला आणि तीन गाड्या सुंदर अशी लढत पाहायला मिळते. घ्या नऊ लावून घ्या. बैलगाडी मालक आठ लावून घ्यायचे आठ.
अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गड क्रमांक सातचा निकाल, सातचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी स्वर्गीय संकेत भाऊ माने व स्वर्गीय शिवा हिंद केसरी अजगर ग्रुप वाकड मुरुम यांचा घरचा साज हिंद केसरी अजगर आणि महिब्या या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन. सुंदर असा घरचा साज पाला, डावीला पाला हिंद केसरी अजगर आणि उजवीला पाला महिब्या. बऱ्याच दिवसाच्या विश्रांतीनंतर या ठिकाणी अजगरने पुन्हा एकदा त्याच जोशात आणि त्याच अजगर आणि महिब्या. गड क्रमांक आठ लावून घ्या. एक वती कानिफनाथ प्रसन्न पैलवान योगेश भाऊ साठे मानमुळशी, दोन वती सोमेश्वर सन सचिन शेठ सोरटे मांजरी पुणे पक्षा ग्रुप सोरठेवाडी, तीन वती मसोसन कुमारी सई सुमित पवळे उस्मान फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य, चार वती ओम.